एक नाव जे महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे घराघरात पोहोचलं. एक चेहरा जो प्रेक्षकांना हास्याचं, विनोदाचं आणि आत्मविश्वासाचं प्रतीक वाटतो, ती म्हणजे Priyadarshani Indalkar. प्रियदर्शिनी यांचा जन्म पुण्यात झाला. बालवयातच अभिनयाची आवड होती. दहावीत असतानाच त्यांनी ठरवलं होतं की मला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा मध्ये जायचं आहे, पण साठी ग्रॅज्युएशन लागते. त्यामुळे त्यांनी इंजिनिअरिंग पूर्ण केलं, पण अभिनयाची आवड कायम होती. इंजिनिअरिंग करतानाच त्या सतत नाटकं, थिएटर आणि वाचन करत राहिल्या. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या नाट्यस्पर्धांमध्ये भाग घेतला. अशाच एका स्पर्धेत त्यांना विनोदवीर म्हणून गौरवण्यात आलं. त्यावेळी त्यांच्या वडिलांनी पहिल्यांदा मंचावर येऊन तिनं हिचं करावं, तिला अभिनय खूप चांगला जमतो असं भावनिक वक्तव्य केलं. हा क्षण प्रियदर्शिनींसाठी खूप खास होता. पण खरी ओळख मिळाली ती महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे. या मंचावर त्यांनी अनेक भन्नाट, वेगवेगळ्या स्वभावाच्या स्त्री व्यक्तिरेखा साकारल्या. अगदी गावरान भाषेतील गावातली मुलगी, आजची बोल्ड मॉडर्न युवती, भाबडी गृहिणी, खवखवीत बायको, थेट भिडणारी मैत्रीण अशा असंख्य रूपांमधून त्यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलं. त्यांचं टायमिंग, डायलॉग डिलिव्हरी, चेहऱ्यावरील हावभाव आणि एकूणच मंचावरील आत्मविश्वास यामुळे त्या हास्यजत्रेच्या मुख्य चेहऱ्यांपैकी एक ठरल्या. विशेष म्हणजे त्या सादर करत असलेल्या स्किटमध्ये त्यांच्यासोबत असलेले सहकलाकार नम्रता संभेराव, समीर चौगुले, गौरव मोरे, ओंकार राऊत या सायांबरोबर त्यांची केमिस्ट्रीही अप्रतिम जमून आली. हास्यजत्रेमुळेच मराठी प्रेक्षकांना प्रियदर्शिनी हे नाव लक्षात राहिलं आणि तिनं मराठी मनोरंजन विश्वात आपली खास जागा निर्माण केली. त्या केवळ कलाकार नाही, तर स्वतःच्या स्टाईलसाठीही ओळखल्या जातात. त्यांनी अनेकदा आपले कॉस्ट्यूम आणि लुक्स स्वतः डिझाईन केले आहेत. दहीहंडीच्या वेळी त्यांनी परिधान केलेला खास पोशाख खूप गाजला होता. त्यांचा प्रत्येक लुक म्हणजे अभिनयाइतकाच प्रभावी असतो. प्रियदर्शिनी म्हणतात, त्यांना अभिनय क्षेत्रात कधीच कास्टिंग काउचचा अनुभव आला नाही. मेहनतीवर विश्वास ठेवणाऱ्या आणि स्वप्नांचा पाठपुरावा करणाऱ्या या अभिनेत्रीला आज प्रेक्षक मनापासून स्वीकारतात. पुण्याच्या निवांत आयुष्यातून मुंबईच्या धावत्या शहरात त्या आल्या आणि इथे रुळल्या. इथली ध्येयवादी माणसं, झपाटलेलं वातावरण त्यांना भावतं. त्या म्हणतात, स्वतःच्या घरापासून दूर स्वतःच काहीतरी निर्माण करणं हे मला फार आवडतं.
आणि मुंबईनं मला ती संधी दिली. Priyadarshani Indalkar यांचा प्रवास म्हणजे एक क्षणिक स्वप्न, त्यामागची मेहनत आणि अभिनयातलं प्रामाणिक प्रेम. महाराष्ट्राची हास्यजत्रामधून सुरू झालेला हा प्रवास आज विविध चित्रपट, वेबसिरीज आणि नाटकांपर्यंत पोहोचला आहे. तुम्हाला प्रियदर्शिनींचा हा प्रवास कसा वाटला? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशीच प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण मराठी कंटेंट पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.